प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड एक मिनिटही स्किप करू नका बरं का, कारण ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज जे घडलंय ते म्हणजेच धमाकेदार स्फोट. सत्याचा भडीमार आणि महिपतीचे काळे कारनामे पूर्णपणे उघडकीस आले आहेत. आजचा भाग सुरू होताच अर्जुनचा मेंदू पूर्णपणे पेटलेला. सायलीचं भूतकाळाचं गुपित उघडकीस येणार, प्रतिमाचा ड्रामा उफाळून येणार आणि वरून ओरडून तारडून चाललेल्या रहस्यमय फोटोचा खेळ अखेर उघडकीस येणार. तुम्ही तयार आहात ना? कारण आजच्या भागात प्रत्येक दृश्यात एक ट्विस्ट आहे आणि प्रत्येक ट्विस्टच्या मागे एक नाव आहे, महिपत शिखरे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या स्फोटक एपिसोडला. एपिसोड सुरू होताच मंदिरात सायली आणि प्रतिमा शांतपणे एका कोपऱ्यात बोलत बसलेल्या. सायलीच्या डोळ्यात अस्वस्थता, आवाजात खोल पश्चाताप. ती प्रतिमाला सांगते, काही गोष्टी माझ्या हातात नव्हत्याच ताई. परिस्थिती अशी बनली की मला काही सत्य लपवावं लागलं. प्रतिमा तिचं ऐकत असताना त्यांच्या दृष्टीसमोर महिपत दिसतो. नाही म्हणजे मंदिरात आलो असा भाव नाही, तर मी सर्व खेळ जिंकणारच असा शहाणपणातला स्मित. सायलीचा श्वास अडकतो. प्रतिमाच्या डोळ्यात भीती पसरते. दुसरीकडे सचिन आणि साक्षी धावत पळत गाडीकडे जाताना दिसतात. हार गाडीत राहिला होता, ते आणायला गेले. दोघे एकदम टेन्शनमध्ये. चोरी केलेली मुलं जशी पकडायला आलीत असं वागतात तसं काहीसं. हार घेऊन परतताना ते मंदिराच्या वळणावरून येतात आणि सायली प्रतिमा समोर पडतात. सचिनच्या चेहऱ्याचा रंग जातो. साक्षी तोंडावर रुमाल दाबून सरळ नजरा चुकवत पळते. दृश्यानेच त्यांच्या चुकीची कबुली देऊन टाकली. एवढ्यात एका महिलेच्या हातातून पूर्ण थाळी पडते. आवाज होतो, गोंधळ होतो आणि सचिन साक्षी मागे फिरून धडधडत धावत पळतात. सायली लक्ष देते आणि त्यांच्यात काहीतरी गडबड आहे हे ओळखते. दुसरीकडे अर्जुनचा तपास सुरू होतो. फोटोबद्दल खरी माहिती शोधताना त्याला एक मोठा झटका बसतो. फोटोतील मुलीच्या खांद्यावर बर्थ मार्क्स आहे आणि सायलीकडे नाही. अर्जुन पुन्हा पुन्हा फोटो पाहतो. डोळे विस्फारतात आणि त्याला कळतं हा फोटो सायलीचा नाही. त्यांच्या मनात एकच प्रश्न, मग हा फोटो कुणाचा? त्याच दरम्यान मंदिरात प्रतिमाच्या नजरा पुन्हा महिपतवर जातात. ती स्तब्ध होते. तिच्या भूतकाळातील भयानक आठवणी चमकतात. ज्या दिवशी ती जळली, तिच्याजवळ तिच्या समोर याच माणसाचे पावलांचे आवाज होते. ती महिपतच्या डोळ्यात पाहते, थरथरते, सायलीचा हात पकडते आणि घाबरून तू तू म्हणत. महिपत मात्र चक्क तिच्याच चेहऱ्याजवळ येतो, जणू काही मी केलंच नाही असं सिद्ध करतो. पण प्रतिमाच्या हृदयाला तो जवळ येणंही सहन होत नाही. ती बेशुद्ध पडते. सायली धावत पाणी आणते. रविराज आणि बाकीचा परिवार धावत येतो. दुसरीकडे अर्जुन मधुभाऊंकडे पुष्टी करतो, फोटोमध्येच कोणी बदलला होता. सायली मैनावतीचा DNA जुळत नाही. कोणी ह्या DNA रिपोर्टमध्ये हात घातला तर नाही?
अर्जुनच्या मनात आता एकच नाव फिरू लागतं, महिपत. अर्जुन त्या बाईकडे पुन्हा जातो. ती सांगते, या मुलीबद्दल माहिती द्यायला आधी एक माणूस आला होता, नाव महिपत शिखरे. बस, अर्जुनचा सगळा राग, शंका, संयम एकदम स्पष्ट होतो. सगळा खेळ महिपतच करत आहे आणि आता तो खेळ उघड झालाय. त्याचवेळी अस्मिता सचिनला फोन करते. तो कॉल न उचलल्यामुळे अस्मिता संतापते. आईला काही न ऐकता ती थेट म्हणते, मी जातच आहे, आजच एकटीच तिकीट काढते आणि निघते. परत मंदिरात सायली प्रतिमा हातात हात धरून बसलेली. प्रतिमा शुद्धीवर येते आणि घाबरलेली थरथरत सायली विचारते, ताई कोण होतं, तुम्ही कुणाला पाहिलं? प्रतिमाचे ओठ थरथरतात आणि अखेर ती म्हणते, महिपत. हे नाव ऐकून रविराज, अर्जुन आणि सायली तिघांचेही चेहरे पांढरे पडतात आणि एपिसोड येथेच एक महाप्रचंड धक्का देऊन संपवतो. असेच भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.